Audio Jungle.
पण आपले आमदार गेल्या पाच वर्षात कसे वागले याचा अनुभव तुम्हाला काय आला? आणि ही अनुभवाची शिदोरी जमेस घेऊन आपण उद्याचं मतदान करावं. मी महाराष्ट्र हे मोठे मोठे विषय मागचे आहेत, आपले उमेदवार सांगतील पंचसूत्री. महाविकास आघाडीचा कार्यक्रम, शेतकऱ्याची दुरावस्था, तरुणाची ससे होऊन पट, या सगळ्या सगळ्या वाईट गोष्टीला कारण आहे दिल्लीची भाजपची राजवट. आणि त्यांच्या आशीर्वादानं मोदी शहा त्यांच्या आशीर्वादानं चालल्याने फडणवीस आणि स्वतःच्या पापाची विक्री करण्यासाठी, सुरक्षित राहण्यासाठी सन्मान्य शरद पवारच्या राष्ट्रवादीला फोडून ईडी सीबीआयच्या कचाट्यातून वाचण्यासाठी जे भाजपचे मांडलिक झाले ते अजित पवार आणि पवार साहेबांच्या तेजस्वी तपश्चर्येनं गहाण ठेवून ज्यांनी इमानाची ऐशी तैशी केली ते एकनाथ शिंदे या त्रिकुटाचं राज्य महाराष्ट्राच्या पवित्र मातीमध्ये आहे. आणि म्हणून सगळेच म्हणतात आम्ही चांगले आम्ही चांगले, पण तुम्ही न्यायाधीश आहात. सोयाबीनचा भाव काय? सोळा लाख कोटी रुपये या देशाच्या पंतप्रधानांनी कुणाचे माफ केले? दोन कोटी वर्षाला नोकरी देतोय हे अभिवचन कुणाचं होतं? पंधरा लाख रुपये प्रत्येक मतदाराच्या खात्यावर जमा करीन चौदा लाख कोण लबाड लांडगा बोलला होता? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याची हमी कोणी दिली होती? आणि आज काय दिसतंय? शेतकऱ्याचा जो पैशाचं पीक आहे ते पैशाचं पीक म्हणजे सोयाबीन, माती मोल विकलं जातं.
तिकडे सोळा सोळा लाख रुपये बावीस जणांचे माफ. शेतकरी करोडो या ठिकाणी कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे.
वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव साडेचार हजार रुपये होता. आज सोयाबीन आपलं साडेतीन चार हजार विकावं लागतं. पण दहा वर्षापूर्वी सोयाबीनचा उत्पादन खर्च कमी होता. आज तोच खर्च तिप्पटी चौपटीवर गेला. त्यावेळी सोयाबीनची बियाची पिशवी बाराशे रुपयाला मिळायची, आज ती पिशवी साडेतीन हजार रुपये लागते. त्यावेळी एक एकर नांगरायचं म्हणलं तर सातशे रुपये लागायचे, आज ते एक एकर नांगरायला आपल्याला एकवीसशे बावीसशे रुपये लागतात. त्यावेळी एक कट्टा सोयाबीनचा भरायचा म्हणलं तर पन्नास रुपये भरून मिळायचा, आज तोच कट्टा भरायचा असला तर आपल्याला दीडशे रुपये लागतात. त्यावेळी डीएपीचं पोतं साडेसातशे रुपयाला मिळायचं, आज तेच डीएपीचं पोतं आपल्याला दीड हजार रुपये देऊन घ्यावं लागतं. मग खर्चात वाढ झाली, त्या प्रमाणात भाव वाढले का? भाव वाढायचं तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी आपलं सोयाबीन नऊ दहा अकरा हजार गेलं होतं. हे दहा अकरा हजार गेले सोयाबीन परत साडेतीन चार हजार का आलं, कुणामुळे आलं? तर ह्याला एकमेव कारण आहे भाजप सरकारचं शेतकरी विरोधी धोरण. काय केलं यांनी? लाखो टन सोयाबीन तेल आयात केलं. काय कारण सांगितलं? ग्राहकाला स्वस्तात तेल मिळावं म्हणून आयात केलं. मला विचारायचंय, जर यांनी लाखो टन शेतकऱ्यांचं सोयाबीनचं तेल आयात केलं असेल आणि त्याचं कारण दिलं असेल की ग्राहकाला स्वस्त तेल मिळावं, मग पंधराशे रुपयाच्या तेलाचा डबा बावीसशे रुपये का झाला? त्याचं उत्तर या भाजपने दिलं पाहिजे. म्हणजे महागाई महागाईच्या नावाखाली शेतकऱ्यांचं मुळावर उठून सोयाबीनचं तेल आयात करायचं आणि तेलाचे भाव वाढवायचे आणि सोयाबीनचे भाव कमी करायचे, त्यात साध्य हित कोणाचं झालं? तर ह्या बांधवांना फक्त ह्यांच्या जवळच्या व्यापारी मित्राचं हित साध्य झालं. बरं, तेल आयात केलं समजू आपण की माणसाला खायला लागतं आयात केलं, पण यांनी डीओसी म्हणजे सोयाबीनची पेंड तो आयात केली, ती कोणाला लागते खायला? माणसाला लागते खायला, माणसाला नाही लागत खायला, ही डीओसी कोंबड्याला खायला लागते. मग ज्या भाजप सरकारला माणसापेक्षा शेतकऱ्यापेक्षा कोंबड्याची काळजी जास्त आहे, त्यांनी शेतकऱ्याच्या दारातून मत मागावी का? त्यांनी मतं कुणाला मागावी? त्यांनाच मागावी. मला आपल्याला सांगायचंय, पोल्ट्री उद्योजकाच्या दबावाला बळी पडून यांनी डीओसी आयात केली, सोयाबीनची पेंड आयात केली, त्यामुळं आपलं दहा अकरा हजार गेले सोयाबीन चार हजाराच्या आत येऊन ठेवलं.
हे सोयाबीनच्या बाबत झालं. परत त्यांनी सांगितलं की आम्ही सोयाबीन हमी भावाला खरेदी करू, चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाला खरेदी करू. मला दहिफळ दहिफळच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना विचारायचंय, आपल्या जिल्ह्यात पंधरा खरेदी केंद्र चालू करणार घोषणा केली. एक किलो तरी सोयाबीन कुणी खरेदी केंद्राला वाटलं का चार हजार आठशे ब्याण्णव रुपये? एक किलो तरी. काय कारण सांगते? आधी ऑनलाईन करा म्हणते. ऑनलाईन केले की म्हणजे बारदाना झाला नाही. ह्याचा बारदाना कधी येईल सांगू का? ज्या टायमाला आपलं सगळं सोयाबीन आपण या व्यापाऱ्यातून मोकळं होऊ, आपलं सगळं सोयाबीन व्यापाऱ्यामध्ये जाईल, त्यानंतर मग आपलं ह्यांचं खरेदी केंद्र चालू होतं. कुणासाठी? व्यापाऱ्यासाठी. आपल्या गावात दूध असेल, दुधाच्या बाबतीत वीस बोंब, ज्यावेळेस अकराशे रुपयाला सुग्राचं पोतं होतं त्यावेळेस दुधाचे भाव पस्तीस चौतीस रुपये लिटर होते. आता सुग्राचं पोतं अठराशेला झालंय आणि दुधाचा भाव पंचवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये झाला. हे दूध संघ आपल्या बाजूच्या राज्यात आजही चौतीस पस्तीस रुपये लिटरला भाव देतात, मग महाराष्ट्रात भाव कमी का? या बाबत विधानसभेत बोललो मी. का कमी? तर कारण हे दूध संघवाले मालक, त्या दूध संघाचा मालकापैकी काही मालक आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून बसले. त्याच्यामुळं हे दूध संघवाले आपल्या जे भाव देईल ते देखील त्या भावातच आपल्याला सोयाबीन विकावं, हे दूध विकावं द्यावं लागतं. दुधाच्या बाबतीत हेच झालं. बरं, आपलं खरीपाचं पीक सोयाबीन असतं. रबीला काय करतो आपण? हरभरा. सोयाबीनचा काटा काढला की काढला, पण आपल्या हरभऱ्याच्या पेरण्या व्हायच्या आधीच त्यांनी हरभऱ्याचा काटा कार्यक्रम करून ठेवला. काय केलं यांनी? जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये, म्हणजे आता नोव्हेंबर चालू आहे, पुढचा डिसेंबर महिना, बरोबर हरभरा खरेदीचे सौदे करून ठेवले त्यांच्या व्यापाऱ्यांनी. त्याला परवानगी दिली. आपला हरभरा फुलला त्याच्या टायमाला ऑस्ट्रेलियाचा हरभरा आपल्या देशात येणार. यांनी सौदे केले तरी हजार रुपये भाव कमी झाले. ज्यावेळेस आपल्या देशात ऑस्ट्रेलियाचा हरभरा येईल तेव्हा आपल्या हरभऱ्याला भाव मिळेल का? म्हणजे सोयाबीनचा काटा काढायचा, हरभऱ्याचा काटा काढायचा, दुधाच्या बाबतीत काटा काढायचा, कांद्याच्या बाबतीत तीच गोष्ट. एकरी सत्तर ऐंशी हजार रुपये कांद्याला खर्च येतो आणि असा कांद्याला भाव आला की निर्यात बंद केली. मागच्या वर्षी निर्यात बंदी उठवली. कुठल्या कांद्याची उठवली? पांढऱ्या कांद्याची. पांढरा कांदा कुठं विकतो? गुजरातमध्ये. आपल्यात लाल कांदा असतो. जे भाजप गुजरातच्या महाराष्ट्र शेतकऱ्यांमध्ये भेदभाव करतं त्या भारतीय जनता पार्टीला, त्यांच्या मित्र पक्षाला महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं मत मागायला अधिकार आहे का? त्यांनी मतदान कुणाला कुणाला मागायचं? गुजरातच्या शेतकऱ्याला मागायचं. नंतर निर्यात बंदी उठवली. काय काय लोकांना खुट्या मारायची सवय असते.
काहीतरी अटी निकष घालायचे. कुठे काय मारले? चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं म्हणजे शंभर रुपयाचा कांदा असेल, चाळीस टक्के निर्यात शुल्क एक्केचाळीस रुपयाला झाला. मला सांगा, एखाद्या देशाला परदेशात कांदा विकत घ्यायचा असेल तर त्याला आपला शंभर रुपयाचा कांदा चाळीस टक्के निर्यात शुल्क लावल्यामुळे एक्केचाळीस रुपये झाला आणि दुसऱ्या देशाला शंभर रुपयाला विकला तर तो कांदा एकशे रुपयाचा खरेदी करेल का शंभर रुपयाचा खरेदी करेल? शंभर रुपयाचा खरेदी करेल ना. त्यामुळे आपला निर्यातच झाला नाही. गेल्या दहा वर्षात या भाजप सरकारनं पंधरा लाख कोटी रुपयाची उद्योगपतींची कर्जमाफी केली. कशामुळे केली? या ठिकाणी आपले खासदार आदरणीय ओमदादा आगमन झालेल्या सर्वांना विनंती आहे की आपण काय
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना देशाचे पंतप्रधान विरोधात सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेले चाळीस गद्दार, ज्यांच्यामुळं एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री विरोधात, ह्या मतदारसंघामधले सहापैकी पाच आमदार विरोधात आणि पैशाचा तर अक्षरशः पाऊस होता, अतिवृष्टी होती का नाही मतदानाच्या आदल्या दिवशी. असं असताना सुद्धा इथल्या बहादर मतदारांनी, इथल्या स्वाभिमानी मतदारांनी, इथल्या इमानदार मतदारांनी देशाच्या लोकसभेत या ओमराजेला तब्बल तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मताच्या फरकानं पाठवायचं काम तुम्ही बाजूने केलं. मला सारख्या दुसऱ्या होत्या. एक म्हणायचं मोदीमुळे आला, मोदीमुळे आला, मोदीमुळे आला. त्याला म्हणलं बाबा रे बाबा, बाळासाहेबाला मानणारा शिवसैनिक, कडवट शिवसैनिकाचा हा जिल्हा आहे. ह्या भागात मोदी साहेबाचं राजकारणात नाव नसताना बाळासाहेब आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं कल्पनाताई नरेने एक वेळेस आणि शिवाजी बापू कांबळे दोन वेळेस म्हणजे तीन वेळेस खासदार करायचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादानं झालं. पण ती काय ऐकायलाच तयार नव्हती. म्हणलं देवाला असंच खंडोबाच्या पाया पडलं, म्हणलं अशी संधी दे की मोदी साहेब सोबत असताना जितक्या मतांना मी निवडून आलतो, मोदी साहेब विरोधात असताना त्याच्यापेक्षा एक का होणार पण आगाव मतांनी येईल. म्हणलं ती संधी आपल्याला चोवीसला आली. आणि जी लोक म्हणायची मोदीमुळे आला, मोदीमुळे आला, मोदीमुळे आला, बांधवांनो मोदी साहेब जेवढ्या मतांनी खासदार त्या ठिकाणी झाले त्याच्यापेक्षा दुप्पट मताच्या फरकानं आपण त्या ठिकाणी लोकसभेत पाठवायचं काम मला केलं. आता मला आपल्याला विनंती आहे की आता आपण बघताय कोण कोण माणसं आता निवडणुकीला उभे राहिले का, आम्ही तुम्हाला नव्यानं परिचय करून द्यायची गरज नाही. आता कोण भाषण करायला निष्ठावंताचं, जे रात्र पस्तोर कमळाबाई कशी होत आणि पहाट पहाट बाण घेऊन आलं, चोरी झालाय.
पक्ष चोरी झालाय आणि चोरलेला बाण, चोरलेला पक्ष, चोरलेला उमेदवार घेऊन पुढे आलाय. चोरीचा माल वापरणं कायद्यानं काय? मग अशा पद्धतीच्या माणसाला येणाऱ्या वीस तारखेला धडा शिकवण्यासाठी क्रमांक दोनच मशालीच्या पुढचं पहिल्यांदा व्यवस्थित जायचं, एकच मशीन आहे, दोन नंबर बघायचं, कैलास बाळासाहेब गाडगे पाटील नाव वाचायचं, त्याच्या पुढं कैलास दादाचा फोटो बघायचा, फोटोच्या पुढची मशाल बघायची, मशालीच्या पुढचं बटन दाबायचं, बटन दाबल्या दाबल्या महाराष्ट्रात केलेल्या गद्दारीला गाळायचं काम तुमच्या माध्यमातून होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.